आज आपण बोलणार आहोत कापसाच्या बाजारभावात आलेल्या मोठ्या उसळीबद्दल. शेतकऱ्यांकडे कापूसच उरलेला नाही, मग हा भाव वाढतोय तरी कोणासाठी, हा प्रश्न आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात आहे. नमस्कार, सरकारी योजना या चॅनलवर तुमचं सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. कापसाच्या उत्पादनात झालेली घट आणि जे मार्केटमध्ये बाजारातील आवक आहे ती झालेली कमी, या गोष्टीमुळे जो बाजारभाव वाढलेला आहे, अशा दोन तीन मुद्द्यावर आपण थोडीशी चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. यंदा कापूस उत्पादनात मोठी घट झालेली आहे, तसेच बाजारात आवक देखील कमी झालेली आहे. यामुळे कापसाच्या बाजारभावात मोठी उसळी घेताना आपल्याला मार्केट दिसत आहे. याच ठिकाणी सांगवी बाजारात परिसरात मध्यम धाग्याच्या कापसाचे जे दर आहेत ते 8200 प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव पोहोचलेला आहे. इथली खासगी व्यापाऱ्यांनी, जे खासगी व्यापारी आहेत ते CCIच्या दरालाही मागे टाकलेले आहेत आणि दरवाढीचे आपण काही मुद्दे बघणार आहोत. यावेळी कापसाच्या बाजारात आपल्याला तेजी दिसत आहे. पहिली गोष्ट, यंदा लागवडीमध्ये घट झालेली आहे. दुसरी गोष्ट, कापूस आयातीवर शुल्क वाढलेले आहे आणि तिसरी, सरखेच्या भावात सुद्धा वाढ झालेली आहे. या सगळ्यांचा थेट चांगला छान रिझल्ट कापसाच्या बाजारभावावर आपल्याला दिसून येत आहे. पूर्वीचा आपण भाव बघूया थोडक्यात आणि आत्ताचा भाव आपण पाहिलं तर सुरुवातीला म्हणजे पूर्वीचा बाजारभाव 6500 ते 7000च्या दरम्यान असा होता, पण आता तोच भाव 6500वरून 8200 रुपयेपर्यंत पोचलेला आहे. शेतकऱ्यांच्या मनात समाधानकारक तर आहेच, पण त्याचवेळी इमिजिएट एक प्रश्नही निर्माण होतो. हमीभाव असताना CCIच्या माहितीनुसार शासनाकडून 2025-2026साठी मध्यम धाग्याच्या कापसाला 7700 100 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसाला 8100 रुपये प्रति क्विंटल असा हमीभाव जाहीर करण्यात आला. सांगवी परिसरातील प्रामुख्याने मध्यम भागाच्या कापूस जो येतो, CCIकडून या कापसाला साधारण 7700 100 दराने खरेदी सुरू आहे, पण बाजारात जे व्यापारी आहेत 8100 ते 8200 रुपये दर देत असताना पण या ठिकाणी इथं शेतकऱ्यांचा एक प्रश्न निर्माण होत आहे. जेव्हा कापूस होता तेव्हा भाव नव्हते आणि आता भाव वाढले तेव्हा कापूसच उरलेला नाही, असं शेतकरी नामदेव यांनी भावना व्यक्त केलेली आहे. हा दर नेमकं कोणासाठी आहे? बऱ्याच शेतकऱ्यांकडे आता शिल्लक साठा संपलेला आहे. पुढील काळात म्हणजे पुढील येणारा जो अंदाज आहे, काही व्यापारी आणि काही तज्ज्ञ सांगतात की पुढे येत्या काळात मध्यम धाग्याच्या कापसाचे जे बाजारभाव आहेत ते 8500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाण्याची शक्यता आहे असं सांगतात. ज्या शेतकऱ्यांकडे अजून साठा आहे त्यांचे आता पुढील येणाऱ्या बाजारभावाकडे लक्ष लागलेलं आहे. नक्कीच हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करून कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काही प्रश्न असेल तर कमेंट करून विचारू शकता.